Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, सियावर रामचंद्र की. आज मी गजू घोडके, धर्मजागरण संस्था, लव जिहाद संघर्ष समिती, गोरक्षण, लँड जिहाद यावर आम्ही काम करत असतो. राहायला नाशिकला आहे, घर परिवार सर्व सोडून दिलेलं आहे. या ठिकाणी अनेक वक्त्यांचे भाषण ऐकले, अतिशय भयावह परिस्थिती आहे. अतिशय बेंबीच्या देठापासून बोलत होते. आम्हाला सांगितलं जातं, ज्या ज्या ठिकाणी अर्ध्या रात्री जावं लागतं, मुलींना आणावं लागतं. अनेक दलित मुली आम्ही आणल्या, अनेक दलित मुली आणल्या. आणि खरं तर पाहिलं तर हे जर टार्गेट आहे का जास्तीत जास्त दलित मुलींना हे टार्गेट करतात. या ठिकाणी मी आपणासमोर एक सांगतो का नितेशजी राणे असतील, आम्ही कुठल्या पक्षाचं काम करत नाही, आम्ही फक्त हिंदुत्वावरती काम करत असतो. तर या ठिकाणी सांगतो का आपल्याला आता हे मोर्चे छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणं, सियावर रामचंद्र की जय म्हणणं, हे जरी आपण म्हणत असलो, परंतु आपल्याला रस्त्यावर उतरून या भांडगुळाला मारलं पाहिजे, खऱ्या अर्थाने ही भूमिका ठेवली पाहिजे. या ठिकाणी मी केव्हाच पाहत आहे का पोलिसांनी आपल्याला फार सहकार्य केलं. निश्चितच पोलिसांनी आपल्याला सहकार्य केलं असेल, परंतु पोलिसांची एक भूमिका असती का प्रशासन म्हणजे काय, तर प्रशासनाला दोन्ही पार्ट्यांमध्ये दंगल घडू नये, परंतु आमची बहीण, आमची आई, आमच्या वहिनी असेल, आमची चुलती असेल, यांच्याकडे घाणेरड्या नजरेने पाहायचं आणि आपण पोलिसांकडे तक्रार करायला जायची. आपल्याला आता तक्रार करून चालणार नाही. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार, हनुमानाची गदा आणि श्रीरामाचा धनुष्यबाण हा खरोखर आपल्या घरात आपल्याला ठेवला पाहिजे. आताच मुलींबद्दल सांगितलं गेलं का आपल्या मुली चुकतात, परंतु मला सुद्धा 4 बहिणी आहे, 15 पुतणे आहे. काय मुली चुकतात? अहो त्या मुलींचं वय 14, 15, 16 असतं. त्या वयामध्ये मुलगा असो मुलगी असो, परंतु अहो हे भांडखुळं फक्त आपल्या मुलींकडे एक प्लॅन पूर्वक सर्व करत असतात. ही जो घटना ऐकली, ही घटना ऐकलेली नुसतं प्रेम प्रकरण नाहीये, तर निश्चित त्यांनी पूर्णपणे प्लॅन केलेला आहे आणि या प्लॅन मध्ये कितीतरी लोक सामील आहे. मला या ठिकाणी सांगितलं गेलं का खेडकर साहेबांना याबद्दल कितीतरी मुलांचे नाव दिलेले आहे. त्यांचे नाव दिल्यानंतर खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन काय मदत करेल, तर ह्या धर्मांतरामध्ये त्या मुलीला, त्या मुलाला कोणी कोणी मदत केली. आपण एवढा जण असताना कोणी सांगितलं का त्या भांडकुळामध्ये त्याची काही गुरमी केलेली नाही, म्हणजेच गुरमी केलेली नाही म्हणजे याचा अर्थ असा होता का फक्त हे मोर्चे काढतात, मोर्चे काढतात, उपोषण करतात. आम्ही धर्म परिवर्तनासाठी सरकारला कित्येक वेळा आवाहन केलं, लव जिहाद बद्दल आम्ही आवाहन केलं, गोरक्षणाबद्दल आवाहन केलं, परंतु तेवढ्यावर थांबलं नाही म्हणून घोटीमध्ये 2 खून करण्यात आले. ज्यांचे खून झाले ते जे खाटीक होते त्या खाटकांचे 15-15 दिवसाला खून पडले. त्या मुलांना 3 महिन्यामध्ये आम्ही सोडून आणलं. निश्चित याचा गर्व आम्हाला आहे. अहो ज्या भांडखोरांचे खून झाले, तुम्ही आमच्या माताला मारणार, आमच्या आईला मारणार, तिचे तुकडे करणार आणि गाडीमध्ये घेऊन दुसरीकडे विकायला जाणार. मॉब लिंचिंग मध्ये त्यांना मारण्यात आलं. या ठिकाणी मी गजी घोडके भाषण करायला आलेलो नाही. माझ्यावरती मर्डरच्या 3 केसेस आहे. मी निश्चित सांगतो का माझ्यानंतर माझा मुलगा तो छत्रपती घरामध्ये जन्माला आला पाहिजे. तुमच्या मुलांना सुद्धा हे सांगा, ताई, तुमच्या मुलांना सुद्धा हे शिकवा का कुठं तरी कोणाची मुलगी असो, कोणाची पण बहीण असो, तिला वाचवायचं, तिला त्या मुलांना शिकवा. आपल्याला नुसता मोर्चा काढून गर्दी करून चालणार नाही. मी निश्चित सांगतो का तुम्हाला मुलींना सांगतो का आपल्याकडे काही ना काही वस्तू आपल्या खिशामध्ये ठेवलीच पाहिजे.
अहो, तो मुस्लिम मुलगा येतोय, तुमची मुलगी पळून नेतोय, तिचं धर्म परिवर्तन करतोय आणि आपण मोर्चा काढतोय. असा मोर्चा काढून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगतो का आता मोर्चा काढून होणार नाही. मी सरकारचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो का आजपर्यंत लव जिहादवरती कायदा करत नाही, गोरक्षणावर कायदा करत नाही, लँड जिहादवरती कायदा करत नाही. आणि निश्चित या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगतो का आपली ताकद आपल्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराज हा दुसऱ्याच्या घरात जन्माला आला पाहिजे. हे न करता आपण आपल्या घरामध्ये छत्रपती कसा जन्माला येईल. निश्चित कोरोना काळामध्ये आपण भरपूर वाईट पाहिलं, तरुण तरुण मुलं गेले, घरातले कित्येक व्यक्ती गेले. अरे मग असं जर का मरण्यापेक्षा जर का आपला मुलगा छत्रपतींच्या विचाराने जर का त्याला काही झालं, तो जेलला जरी गेला तरी त्याला आम्ही सोडवण्याची आमच्यामध्ये धमक आहे, आमच्यामध्ये ताकद आहे. आत्ताच भाऊनी सांगितलं का तुम्ही मुस्लिम मुलींना घेऊन या, आम्ही तुम्हाला सांभाळतो. तर निश्चित या मुलीला तुम्ही जर का त्या मुलांनी नेला असेल तर खरोखर आपल्या मुलांनी सुद्धा आता मागे राहू नये. निश्चित कुठल्याही प्रकारच्या केसेस असेल, पोलीस प्रशासन असेल, त्या टायमाला आम्ही पाहू का प्रशासन काय करतं. दरवेळेस आपण प्रशासनाकडे जातो, प्रशासनाला सांगत असतो की आम्हाला मदत करा, पण प्रशासन सुद्धा कायद्याच्या पुढे काय जाणार आहे. परंतु हे धर्म परिवर्तन जे झालं हे निश्चित ठरून झालेलं आहे. तुम्ही प्रेम करता हा वेगळा भाग आहे, परंतु धर्म परिवर्तन करत असताना हा प्लॅन पूर्वक इतिहास आहे. नाशिकला सुद्धा एक घटना घडली, त्या मुलीचं धर्म परिवर्तन केलं. यांनी तर पहा गॅझेट सुद्धा मी ऐकलं इथं का यांनी गॅझेट मध्ये सुद्धा हा प्रयत्न केला, म्हणजे त्या मुलीला किती तिचा ब्रेन वॉश करण्यात आलं. आणि निश्चित आपल्या मुलींना सांगा, 10-10च्या ग्रुपनी जर का मुली असल्या आणि एखाद्या मुसलमानांनी जर का नाव घेतलं तर त्याला गोडीत बोलवा आणि त्याला कुत्र्यासारखा मारा. त्या टायमाला खऱ्या अर्थाने हे घाबरतील. अरे मुलं तर मारणारच आहे रे, परंतु मुलींनी सुद्धा ही जर का भूमिका घेतली, एखाद्या मुसलमानांनी एखादा हिंदू त्याच्याबरोबर राहतो आणि जर का एखाद्या मुलीचं नाव घेतलं आणि त्या मुलीने जर का त्याला कुत्र्यासारखं मारलं, मग त्याला पोलीस स्टेशनला ओढत न्या, कुठला PI असेल, कोण CP असेल, आणि जर त्यांनी जर का मदत नाही केली तर निश्चित आगाजी घोडके सांगतो का त्यांची आम्ही बदली केल्याशिवाय राहणार नाही. तेवढी धमक, तेवढी ताकद आमच्यामध्ये आहे. आणि आपण प्रशासनाला सांगतो का या ठिकाणी आपण जरी मदत केलेली असेल, परंतु या ठिकाणी असलेले 2 नंबर धंदे असतील, अनेक विषयावरती आहे, परंतु यानंतर आपण निश्चित यामध्ये लक्ष द्याल एवढं मी आपल्याला सांगतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.